जन्म हे केवळ जीवनात काही वर्षे घालवण्यापुरते मर्यादित नसून हे एक गूढ, कर्मप्रधान आणि आध्यात्मिक प्रवास आहे. प्रत्येकाचा शेवट मृत्यूने होतो, पण त्या मृत्यूच्या पलीकडे काय आहे हे समजून घेणं फार थोड्यांना शक्य होतं. आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये मृत्यूनंतरचा प्रवास, आत्म्याची स्थिती आणि पितृदोषामुळे निर्माण होणाऱ्या अडचणी याविषयी अतिशय सखोल आणि रहस्यमय माहिती दिलेली आहे. दोष ही एक अशी गोष्ट आहे जी केवळ आपल्या पूर्वजांच्या अशांतीबाबत नाही, तर त्यांचा प्रभाव आपल्या जीवनात, घरात आणि मृत्यूनंतर आत्म्याच्या स्थितीवरही पडतो. अनेक घरांत अघटित मृत्यू, विचित्र घटनांचा अनुभव किंवा आत्म्यांच्या अस्तित्वाच्या खुणा जाणवल्या जातात. यामागे अनेकदा पितृदोष हे कारण असते. या लेखात आपण जाणून घेणार आहोत की पितृदोष असताना मरण पावलेल्या व्यक्तीच्या आत्म्याचं काय होतं? ती आत्मा कुठे अडकते? तिची मुक्तता कशी होते? आणि त्यामागे धार्मिक दृष्टिकोन काय सांगतो? ही माहिती केवळ तात्विक नाही, तर एका सत्य घटनेच्या माध्यमातून आत्म्याच्या वेदनांचा, अडकलेपणाचा आणि अंतिम मुक्तीचा प्रवास उलगडून दाखवते. हा प्रवास आहे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा आणि पितरांच्या आशीर्वादातून आत्मशांती प्राप्त होण्याचा. अशा एका सत्य घटनेची, जी केवळ मृत्यूपुरती मर्यादित नाही, तर मृत्यूनंतरच्या आत्म्याच्या वेदना, त्याच्या अडकल्याच्या अवस्थेचा मागोवा घेते आणि त्यातून पितृदोषाच्या गूढ गोष्टींवर प्रकाश टाकते. नाही, तर आध्यात्मिक, भावनिक आणि अंतरंगाला भिडणारी आहे. हरिपूर. तसं तर हे गाव अगदी साधन सोपं, देवभोळं. सकाळी देवळात शंखध्वनी, संध्याकाळी भजन, गावात सर्वत्र धार्मिकतेचं वातावरण. पण या गावात एक वाडा होता, जुना, मोठा आणि राजेशाही दिसणारा. त्या वाड्याचं नाव होतं देशमुख वाडा. आणि त्या वाड्याचा एक कर्ता पुरुष नवनाथ देशमुख. नवनाथ साधासुधा, कामसू, घरासाठी झटणारा. त्याचं कुटुंब, त्याची आई, पत्नी आणि दोन मुले. गावात त्याला सन्मान होता. पण एक गोष्ट मात्र सगळ्यांना माहीत नव्हती, त्याच्या घरात गेल्या काही पिढ्यांपासून श्राद्धविधी नीट होत नव्हते. नवनाथच्या आजोबांचा मृत्यू झाल्यावर त्यांच्या मुलांनी काही कारणांमुळे श्राद्ध टाळलं. एकदा का हा श्राद्ध टाळला गेला की पितरांच्या आत्म्याला शांती मिळत नाही. आणि याचाच परिणाम म्हणजे पितृदोष. पितृदोष म्हणजे काय? याचा अर्थ अनेक लोक चुकीचा घेतात. पितृदोष म्हणजे आपल्या पूर्वजांचे श्राद्ध, तर्पण किंवा स्मरण न केल्यामुळे निर्माण होणारा आध्यात्मिक दोष.
जेव्हा पितरांना शांती मिळत नाही, तेव्हा त्यांची आत्मा अडकते या पृथ्वीतलावर, आपल्या घरच्यांच्या भोवती. त्यांना मोक्ष मिळत नाही, ना शरीर आहे ना शक्ती. फक्त असते एक भावना, माझं अपूर्ण काम संपवायला हवं. नवनाथला हे माहीत नव्हतं. तो धार्मिक होता, पण घरात पितृपूजनाच्या गोष्टी टाळल्या जात. एक दिवस तो अचानक अपघातात मरण पावला. कोणालाही समजलं नाही की एवढा सावध माणूस अपघातात कसा गेला. त्याचं शरीर गावात आणलं, शेवटी त्याचा अंतिम संस्कार करण्यात आलं. पण त्याचा आत्मा शांत झाला नव्हता. पहिल्या रात्रीच घरात चमत्कार घडले. देवघरातला दिवा विझला, भिंतीवर एक थंड सावली उमटली आणि लहान मुलांनी अजब गोष्टी बोलल्या, बाबा परत आलेत. ते रडत आहेत. त्याच्या पत्नीने स्वप्नात पाहिलं, नवनाथ खोल विहिरीत बसलाय. तो म्हणतोय, मला बाहेर काढा. मला घरात परत जायचं आहे. पण त्याच्या आवाजात एक वेगळी छटा होती, तो वेदनेचा आवाज होता. घरातल्या आजीबाईंनी लगेच एका ज्योतिषाला बोलावलं. त्याने पत्रिका पाहून सांगितलं, तुमच्या घरात पितृदोष आहे. गेल्या 4 पिढ्यांपासून श्राद्ध नीट झालं नाही. त्यामुळे नवनाथचा आत्मा अडकला आहे. पण आत्मा अडकतो म्हणजे काय? शरीराचा मृत्यू झाल्यानंतर आत्मा एक प्रवास करतो. जर त्याच्या जीवनातील कर्म शुद्ध असतील आणि त्याचं श्राद्ध नीट झालं असेल, तर यमदूत त्याला यमलोकात घेऊन जातात, तिथे न्याय होतो आणि मग आत्मा पुढच्या जन्मासाठी तयार होतो. काही आत्म्यांना मोक्षही मिळतो. पण जर पितृदोष असेल, म्हणजेच पूर्वज नाराज असतील, तर यमदूत येतच नाहीत. आत्मा पृथ्वीवरच अडकतो. तो जगाच्या आणि परलोकाच्या मधल्या पातळीत राहतो, जिथं अंधार आहे, भीती आहे आणि एकटेपणा आहे. नवनाथची आत्मा देखील अशाच अडकलेल्या अवस्थेत होता. तो स्वतःच्या घरातच भटकत होता. घरातल्या माणसांना त्याची चाहूल लागे, लहान मुलांना त्याचं अस्तित्व जाणवे. घरात एक विचित्र थंडी सतत राहू लागली, अन्न खराब होऊ लागलं, वीज सतत बंद होई आणि सगळ्यांच्या स्वप्नात नवनाथ येऊ लागला, त्याच त्या विहिरीत अडकलेला. या सगळ्यांमागे होती एकच गोष्ट, पितृदोष. त्याच्या कारणाने नवनाथचा आत्मा मुक्त होऊ शकत नव्हता. गावातल्या एक ज्ञानी साधू महाराजांना बोलावण्यात आलं.
त्यांनी सगळी घटना ऐकली आणि सांगितलं, या आत्म्याची अडकलेली स्थिती ही पितरांच्या श्रापामुळे आहे. त्याच्या मुक्तीसाठी प्रायश्चित्त, तर्पण आणि तांत्रिक विधी आवश्यक आहे. त्याला मार्ग दाखवण्यासाठी आधी त्याच्या पूर्वजांना शांत करावं लागेल. सांगितलेल्या पद्धतीने त्या घरात एक महापूजा ठेवण्यात आली, ज्यात 3 पिढ्यांच्या पितरांचे श्राद्ध करण्यात आले. पिंडदान, तिल तर्पण, गंगाजल आणि पुराण वाचन झालं. सगळ्यांनी नम्रतेने आपल्या पूर्वजांची क्षमा मागितली. आणि शेवटी एका रात्री नवनाथच्या पत्नीने एक स्वप्न पाहिलं. नवनाथ एका तेजोमय वाटेवर चालत होता. त्याच्या चेहऱ्यावर शांती होती. त्याने मागे वळून एकदा पाहिलं आणि म्हटलं, माझं आता काही राहिलं नाही. पितरही सुखी झालेत. मी जातो. तेव्हा हे लक्षात आलं की आत्मा जेव्हा पितृदोषाने अडकतो, तेव्हा त्याची मुक्तता केवळ विधी करून नव्हे, तर अंतःकरणाने पश्चाताप करून, पूर्वजांच्या स्मरणाने होते. आजही अनेक घरी मृत्यू अघटितपणे होतात, काही आत्मे भटकताना जाणवतात. त्यामागे पितृदोष हे महत्त्वाचं कारण असतं. मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो हे त्याच्या घरच्यांच्या कर्मावर, श्रद्धेवर आणि त्याच्या पूर्वजांच्या आशीर्वादावर अवलंबून असतं. पितृदोष असल्यास मृतात्मा या जगात अडकतो, कारण त्याचं श्राद्ध नाही, स्मरण नाही आणि शांततेसाठी प्रार्थना नाही. हे एक अशी स्थिती आहे जिथे आत्मा रडतो पण आवाज नाही, बघतो पण स्पर्श नाही आणि वाट पाहतो कोणाच्या तरी प्रेमभऱ्या स्मरणाची. अशावेळी धर्म सांगतो, श्राद्ध करा, तर्पण करा आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या पितरांचं स्मरण कधीच विसरू नका. कारण त्यांचा आशीर्वाद जर तुमच्यावर असेल तर मृत्यूनंतर आत्मा कधीच अडकत नाही, तो मुक्त होतो. तेजोमय मार्गावर, ईश्वराच्या चरणी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.